maratha साम्राज्यावर संकटाचे ढग दाटून आले होते. संभाजी महाराजांच्या हत्येने संपूर्ण maratha सेना संतापली होती. औरंगजेबच्या 9 लाख सैन्याच्या तुलनेत मराठे मोजकेच होते. कधी 50,000, कधी 20,000, तर कधी फक्त 5,000. पण त्यांच्यातील लढण्याची जिद्द अफाट होती. संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता आणि या निर्णायक लढाईत मराठे झुंजणार होते. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24. UTHINK 24मध्ये तुमचं स्वागत आहे. इतिहासातील विस्मरित गेलेल्या संघर्षांना उजाळा देण्यासाठी आम्ही आलो आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांनी घेतलेल्या बदल्याची ही रोमांचक आणि ऐतिहासिक कथा. मराठ्यांच्या रणकौशल्याने औरंगजेबच्या साम्राज्याला मोठा हादरा बसला. या न ऐकलेल्या इतिहासाचा मागोवा घ्या फक्त UTHINK 24 या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. या धामधुमीत छत्रपती राजाराम यांना राज्यकारभाराची जबाबदारी सोपवण्यात आली. केवळ 19 वर्षाचा हा तरुण maratha राजा आपले साम्राज्य वाचवण्यासाठी युद्धभूमीवर उतरला. याच वेळी दोन महत्त्वाचे योद्धे म्हणजे maratha इतिहासात अमर झाले, संताजी घोरपडे आणि सरसेनापती धनाजी जाधव. दोघांनाही मराठ्यांना संघटित करून मुघलाई सेनेला प्रचंड अडचणीत टाकले. या दरम्यान सूर्याजी पिसाळ या maratha सरदाराच्या विश्वासघातामुळे रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. परंतु येशूबाईंनी rajaram महाराजांना सुरक्षित बाहेर काढले. मुघल सेनेने पाठलाग सुरू केला. मराठे प्रतापगड, विशालगड आणि तिथून जिंजीकडे सरकले. जिंजी हे मराठ्यांचे नवे मुख्यालय बनले. औरंगजेबच्या सैन्याने जिंजीवर चाल केली, मात्र संताजी आणि धनाजींनी मुघलांच्या हालचाली उडवण्यासाठी वेगळीच युद्धनीती आखली होती. त्यांना छापेमारी हल्ले सुरू केले. maratha सैन्य अचानक हल्ला करत असे आणि तितक्याच वेगाने अदृश्य होत असे. त्यामुळे मुघल फौज बिथरली. जुल्फिकार खानला मदतही पोहोचू शकली नाही. मराठ्यांची छापामारी युद्धनीती इतकी प्रभावी ठरली की औरंगजेबच्या मोठ्या सैन्याला ही छोटी पण कुशल फौज भारी पडली.
धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली 40,000 सैनिक होते. संताजी घोरपड्यांनी फलटण येथे maratha सैन्याची एकजूट केली. त्यांच्या मनात एक धाडसी योजना आकार घेत होती. मुघल सैन्याला चकवून औरंगजेबवर थेट हल्ला करायचा. तुळापूरमधील मुघल छावणीवर प्रचंड आक्रमण केले गेले. धनाजी, संताजी आणि अन्य maratha सरदारांनी औरंगजेबाच्या सैन्याला विविध ठिकाणी गुंतवून ठेवले. यामुळे दख्खन प्रांतात मुघलांचा पाडाव झाला. कर्नाटक आणि महाराष्ट्रात मुघलांची सत्ता कमी होत गेली. मराठ्यांनी सुरतहून दक्षिणेकडे जाणारा मुघलांचा रसद पुरवठा मार्गही बंद केला. त्यामुळे औरंगजेबची अवस्था आणखी बिकट झाली. संताजी आणि धनाजींच्या रणनीतीमुळे औरंगजेब चिडून गेला. त्याने आपल्या सेनापती जुल्फिकार खानला अल्टिमेटम दिले, जिंजी जिंका अन्यथा पद गमवा. पण जिंजीचा किल्ला अभेद्य होता. 1698 पर्यंत मराठ्यांनी हा किल्ला अबाधित राखला. हा किल्ला डोंगराळ प्रदेशात असल्याने मुघल सैन्याला तो जिंकणे कठीण गेले. मराठे जंगल आणि डोंगराळ भागात अचानक हल्ले करत आणि पुन्हा अदृश्य होत. या युद्धतंत्रामुळे औरंगजेब हतबल झाला. मराठ्यांच्या या संघर्षाने संपूर्ण हिंदुस्थान हादरला. मराठ्यांनी गामिनी काव्याचा प्रभावी उपयोग करून औरंगजेबच्या सैन्याला हैराण केले. मराठ्यांनी आपल्या किल्ल्याचे संरक्षण आणि मजबूत केले. राजगड, सिंहगड, प्रतापगड आणि पन्हाळगड या किल्ल्यांवरून मराठ्यांनी मुघल सैन्याच्या हालचालीवर नियंत्रण ठेवले. मराठ्यांच्या या असाधारण प्रतिकारशक्तीमुळे मुघल सैन्य maratha प्रदेशात दीर्घकाळ तग धरू शकले नाही. 7 वर्षे संघर्षानंतर मुघलांनी अखेर जिंजी किल्ला ताब्यात घेतला, पण तोपर्यंत औरंगजेबच्या सैन्याचे कंबरडे मोडले होते. प्रचंड धनाची आणि सैनिकांची हानी झाली. औरंगजेब आता थकला होता. त्याची स्वप्ने धुळीस मिळाली होती. मराठ्यांची प्रतिकारशक्ती आणि लढण्याची जिद्द एवढी प्रबळ होती की अखेर मराठ्यांनीच महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात वर्चस्व मिळवले.
संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांनी आपली स्वतंत्र सत्ता अबाधित ठेवली आणि अखेर मुघल साम्राज्याचा अस्त झाला. मराठ्यांच्या विजयाची ग्वाही फक्त युद्धभूमीवरच नव्हे, तर प्रशासनातही दिसून आली. मराठ्यांनी स्वराज्याचे मजबूत प्रशासन उभे केले. पेशव्यांच्या नेतृत्वाखाली maratha साम्राज्याने उत्तरेकडेही पाऊल टाकले. दिल्लीपर्यंत मराठ्यांची धग पोहोचली आणि पुढे त्यांनी थेट अफगाणी शाहींना सामना केला. त्यांच्या जिद्दीने maratha साम्राज्य अवघ्या भारतावर राज्य करण्याच्या स्थितीत पोहोचले. ही कथा म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमाची, त्यांच्या बाणेदार इच्छाशक्तींची आणि स्वतंत्रतेच्या निर्धाराची गाथा आहे. मराठ्यांनी लढायचे थांबवले नाही आणि अखेर विजय मिळवला. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, ही कथा होती छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला मराठ्यांनी कसा घेतला याची. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. धन्यवाद.